श्री राजराजेश्वरी बालेश्वरी मातेचा प्राणप्रतिष्ठा दिन दिननवमी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. येवला येथील सोमवंशीय सहस्रार्जन क्षत्रिय समाज व श्री बालेश्वरी प्रतिष्ठानतर्फे सौ व श्री मुकुंद भास्कर वडे तसेच भोलानाथ चंद्रकांतसा चौधरी, प्रवीण नंदूचा कक यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्या प्रसंगी श्री बालेश्वरी प्रतिष्ठान अध्यक्ष सुनील कांतीलाल लक्कडकोट यांच्या हस्ते जोगवडा येथे बालेश्वरी मातेचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले. समाजातील कार्यकर्ते यांनी भक्तिमय गाणी सादर केली, त्यामुळे वातावरण भक्तिमय झाले होते. बालेश्वरी प्रतिष्ठान उपाध्यक्ष विनोद वडे, उपाध्यक्ष वसंत वडे, मार्गदर्शक राजेश भांडगे, खजिनदार अनिल काटवे, सह खजिनदार संजय खेरुड, मार्गदर्शक किरण भांडगे तसेच सभासद बन्सीलाल वखारे, कृष्णा पांढरे, राजेंद्र नाकोड, संतोष वडे, प्रेमचंद वखारे, सचिन माळोवकर, प्रमोद खेरुड, रमेश सांबर, पांडुरंग पहिलवान, नितीन वडे, त्र्यंबक वखारे, सागर वडे, योगेश खानापुरे, वैभव खेरुड, अविनाश माहुरकर, सुरेंद्र वडे, सुनील काटवे, संजय पवार, यशवंत खेरुड, राजेंद्र शेजपुरे, निखिल वखारे, संदीप नाकोड आदी समाजातील प्रतिष्ठित नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आज अ, या ठिकाणी अ, बालेश्वरी मातेचा जन्मोत्सव दिननवमी अ, दरवर्षी साजरी होत असते आणि बालेश्वरी प्रतिष्ठान अ, या उत्सवामध्ये महाप्रसादाचं आयोजन करत असते. आता या चौदा वर्षापासून हे आयोजन अ, बालेश्वरी प्रतिष्ठानतर्फे चालू आहे, अविरतपणे चालू आहे आणि यापुढे असेच चालू राहील. मी सर्व समाज बांधवांना अ, धन्यवाद देतो की त्यांनी दरवर्षी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देतात आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. त्याबद्दल मी सर्व समाज बांधवांचे मनपूर्वक, बालेश्वरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्यांतर्फे त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि असंच सहकार्य ब- पुढील अ, भविष्यकाळातही त्यांचं असंच ब- राहील अशी मी त्यांच्यातर्फे अ- अपेक्षा व्यक्त करतो.